डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन या दिवशी आपल्या लाखो अनुयायांसोबत नागपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धम्माचा स्वीकार केला. ही घटना अचानक घडलेली नाहीये. या घटनेचे मूळ एकोणीसशे तीस साली सुरू झालेल्या नाशिक येथील काळाराम मंदिर सत्याग्रहात सापडते. दोन मार्च एकोणीसशे तीस या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह सुरू केला. बहिष्कृत भारतमध्ये लेख लिहून केली होती. ते म्हणतात की आम्ही हिंदू म्हणून प्रत्येक मंदिरात जाण्याचा आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मिळवण्यासाठी लढा उभारू, अशी घोषणा त्यांनी त्यातून केली होती. मग पुढे काळाराम मंदिर सत्याग्रह साधारणपणे पाच वर्षे चालला. दोन मार्च एकोणीसशे तीस ते तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस या कालखंडामध्ये अनेक वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अनुयायांनी नाशिक येथील काळाराम मंदिर सत्याग्रहात प्रवेश करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. परंतु कर्मठ वर्चस्ववादी लोकांनी पूर्णपणे शक्ती लावून हा लढा यशस्वी कसा होणार नाही याचा पुरेपूर प्रयत्न केला. परंतु यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विचारात पोहोचले की हिंदू धर्मात राहून आपल्या दलित बांधवांना, अस्पृश्य बांधवांना समानतेचा हक्क मिळणार नाही, समानतेची वागणूक मिळणार नाही, या निर्णयापर्यंत पोहोचले. आणि म्हणून तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस या दिवशी येवल्यात अस्पृश्य परिषद भरवण्यात आली होती. या अस्पृश्य परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीड तास भाषण केले आणि याच भाषणामध्ये त्यांनी एकोणीसशे तीस साली सुरू झालेला काळाराम मंदिर सत्याग्रह थांबला असे जाहीर केले. आणि याच ठिकाणी त्यांनी घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो ते माझ्या हातात नव्हते, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही ते मात्र माझ्या हातात आहे. पण धर्मांतराची घोषणा केल्यानंतर बाबासाहेबांनी लगेच कोणताही धर्म स्वीकारला नाही. हिंदू धर्मामध्ये सुधारणा होण्याची वाट पाहिली आणि याच काळामध्ये जगातल्या प्रमुख सर्व धर्माचा त्यांनी अत्यंत सूक्ष्मपणे अभ्यास केला. फक्त धर्माचाच नाही तर भारतीय दार्शनिक परंपरेमधील आस्तिक आणि नास्तिक अशा सर्व दार्शनिक पद्धतीचा त्यांनी अत्यंत सखोल अभ्यास केला. आणि या अभ्यासाच्या कालखंडामध्ये बाबासाहेब गौतम बुद्धाकडे आकर्षित झाले आणि तब्बल एकवीस वर्षानंतर बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबरला आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची निवड केली. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची निवड का केली असा प्रश्न अनेकांना पडतो. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला बाबासाहेबांच्या एका लेखामध्ये सापडेल. त्या लेखाचे नाव आहे Buddha and Future of His Religion. हा लेख एकोणीसशे पन्नास साली कलकत्त्याच्या महाबोधी सोसायटीने प्रकाशित केला होता. बाबासाहेबांनी जगातल्या सर्व प्रमुख धर्माचे विवेचन त्यात केले आहे. बौद्ध धर्माचे पण विवेचन त्यात आहे. या लेखामधून तुम्हाला या प्रश्नाची उत्तरे मिळतील. हा लेख आवर्जून वाचावा. मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर बाबासाहेबांना केळुसकर गुरुजींनी गौतम बुद्धाचे चरित्र भेट दिले होते. या चरित्राने बाबासाहेबांना सर्वप्रथम गौतम बुद्धांची ओळख करून दिली. यानंतर बाबासाहेबांनी गौतम बुद्धांचा सखोल अभ्यास केला आणि बौद्ध धर्मावर अत्यंत सखोल भाष्य करणारा सर्वोत्तम ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचे नाव आहे बुद्ध अँड his Dhamma.
तो ऑडिओ रूपात ऐकायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. बौद्ध धर्माची व्याख्या करताना बाबासाहेब म्हणतात, धर्म ही मुख्यत्वे तत्वाची बाब असली पाहिजे, नियमाची बाब असता कामा नये. ज्या क्षणी धर्म नियमामध्ये बुडून जातो त्या क्षणी तो धर्म असण्याचा थांबतो. बाबासाहेब म्हणतात, गौतम बुद्धाने धार्मिक सिद्धांताचा धिक्कार केला आहे. बौद्ध धर्म आणि बुद्धिवाद यामध्ये फारसा फरक नाही आणि एका धर्माचा संस्थापक म्हणून मी गौतम बुद्धांना स्वीकारत नाही, तर एक थोर मानवतावादी तत्ववेत्ता म्हणून मी त्यांना स्वीकारतो. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची निवड का केली याची अनेक कारणे आहेत. एक महत्त्वाचं कारण हे की बौद्ध धर्म इथल्याच मातीत स्थापन झालेला आहे. बौद्ध धर्मात कुठलीही जाती व्यवस्था नाही, भेदाभेद नाही. बौद्ध धर्म हा विज्ञानाच्या कसोटीवर टिकतो. बुद्धाच्या धर्मामध्ये तर्क आहे, बुद्धाच्या धर्मामध्ये विज्ञान आहे, बुद्धाच्या धर्मामध्ये लोकशाही आहे. बुद्ध कट्टरतावाद शिकवत नाहीत, बुद्ध टोकाचा विचार सांगत नाहीत, बुद्ध सुवर्णमध्ये सांगतात. याचबरोबर ज्या तत्वावर बाबासाहेबांची प्रचंड निष्ठा होती अशी स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही सगळी गौतम बुद्धांच्या धर्मामध्ये आहेत आणि याच कारणामुळे बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची निवड केली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन या दिवशी नागपूर येथे दीक्षाभूमीवर लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. धर्मांतराच्या जवळपास सत्तर वर्षानंतर बाबासाहेबांना अपेक्षित असलेला आणि गौतम बुद्धाने सांगितलेला बुद्ध विचार खऱ्या अर्थाने आत्मसात झाला आहे काय, आचरणात आला आहे काय, यावरही चिंतन व्हायला हवं.